हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे गुरुवारी रात्री शिवसेनेच्या दोन गटात राडा झालाय. ठाकरे गटाचे शहरप्रमुख अण्णासाहेब जाधव यांना बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी हुपरी पोलिसात रात्री उशिरा सौ माधुरी जाधव यांनी फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी विठ्ठल रामण्णा, सतीश चपरे, वैभव चपरे या तिघांसह 5 ते 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून घेतलाय. दरम्यान गावात तणावपूर्ण शांतता असून गावात दिवसभर चर्चेला उधाण आलंय. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पट्टणकोडोली येथील विठ्ठल रामण्णा जाधव या समर्थकांनी व्हॉट्सअपवर स्टेटस लावला होता. या स्टेटसवरून ठाकरे गटाचे शहर प्रमुख अण्णासाहेब जाधव यांचा मुलगा प्रथमेश व रामण्णा यांच्यात व्हॉट्सअपवर वाद झाला. त्यानंतर रामण्णा संतप्त झाले. ते समर्थकांसह जाब विचारण्यासाठी अण्णासाहेब जाधव यांच्या घराजवळ गेले असता तिथे वादावादी होऊन मारामारी झाली. यात जाधव यांना जबर मार लागला. त्यांच्या पत्नी व मुलालाही मारहाण झाल्याचं समजतं. दरम्यान सौ माधुरी जाधव यांनी हुपरी पोलीस ठाणं गाठलं आणि या विठ्ठल रामण्णा, सतीश चपरे व वैभव चपरे या तिघांसह 5 ते 6 जणांविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. या संदर्भात गावात तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान शिवसेना माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी कार्यकर्त्यांची भेट घेऊन विचारपूस केली, तर ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे आणि संजय चौगुले यांनी शिवसैनिकांची भेट घेऊन माहिती घेतली. दोन्ही गटांचे शिवसैनिकात राडा झाल्यानं पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.